वकीलही सरकारी आता भाजपचेच राहणार. भाजपच्या कार्यकर्त्याला, उमेदवाराला सरकारी वकील करता येणार नाही. सातत्यानं आम्ही सांगतो की नीटच्या परीक्षाच ह्या रद्द कराव्यात. आज राज्य सरकारने पुन्हा न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून एक पाप पुन्हा केलं. Ujjwal Nikam हे भाजपचे लोकसभेचे उमेदवार असताना अजून त्यांना सरकारी वकील करून एक त्यांनी सिद्ध केलं की वकीलही सरकारी आता भाजपचेच राहणार, अशा पद्धतीचं दृष्ट काम महाराष्ट्राच्या सरकारने केलेलं आहे. सरकारने याचा फेरविचार करावा. भाजपच्या कार्यकर्त्याला, उमेदवाराला सरकारी वकील करता येणार नाही, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे आणि म्हणून राज्य शासनाने तातडीनं त्याच्यातला फेरविचार करावा. त्याचप्रमाणे नीटच्या परीक्षेचा गोंधळ अजूनही संपलेला नाही.
रद्द करा.
अनेक परिवार अजूनही चिंतित आहेत. मुलांचं भविष्य अंधकारमय आहे.
उद्ध्वस्त.
केंद्रातले मंत्री सांगतात की बिहारमध्ये कॉपी झाली, आम्ही त्याचा तपास करतो आहे. आणि म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीनं सातत्यानं आम्ही सांगतो की नीटच्या परीक्षाच ह्या रद्द कराव्यात. पहिलेसारख्या 12वीच्या परीक्षेच्या आधारावरच या परीक्षा व्हाव्यात मेडिकलच्या, ही मागणी काँग्रेस पक्षाची आहे. महाराष्ट्रामध्ये भरतीच्या नावाने गोंधळ कसा केला जातो? आता पावसाळ्यामध्ये ग्राउंड सगळे ओले आहेत आणि पोलिसांची भरती सुरू झालेली आहे. फिजिकल याच्यामध्ये त्यांना त्या ग्राउंडमध्ये धावावं लागतं आणि त्या चिखलातल्या ग्राउंडमध्ये धावत असताना अनेक पोरांचं त्या ठिकाणी नुकसान होते आहे, त्यांना दुखापत पण होते आहे. आणि म्हणून हे सरकार किती वाईट विचार या नवीन पिढीच्या बद्दल करते आहे ही त्याच्यातून सिद्ध होते आहे. मागच्या भरती झाल्या त्याची अजूनही ट्रेनिंग चालूच आहेत, पण त्यांच्या या सगळ्या मुलांना 2-3 महिने अजून थांबावं लागणार आहे. सरकारला पावसाळ्याच्या नंतर फिजिकल हे सगळ्या भरत्या कराव्यात एवढं सरकारला आमचं आव्हान आहे. मुलांच्या असेही परीक्षा बघू नये की त्या मुलांचं भविष्य खराब होत असेल तर या पद्धतीचं कृत्य सरकारने करू नये, या पद्धतीचं एक सरकारला आमची विनंती आहे. मी आजच माननीय मुख्यमंत्र्याला आम्ही त्या पद्धतीचं पत्र लिहून पाठवतो आणि पोलीस भरतीबद्दलचं त्यांनी त्याचा फेरविचार करावा अशा पद्धतीची भूमिका काँग्रेस पक्षाची राहणार आहे.